नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय सेंटर यांच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय पेठवडगावच्या संचालिका शिवाली बहनजी म्हणाल्या की, जो धर्माचं रक्षण करतो त्याचं रक्षण धर्म करतो. त्याचबरोबर रक्षाबंधन हा बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणारा सण आहे. बहिणीच्या रक्षणासाठी भाऊ सदैव तत्पर असतो, त्याचबरोबर बहिणीही भावाच्या पाठीशी राहावे. शेवटी ब्रह्मा बाबाचे आध्यात्मिक रहस्य स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार प्रकाश कांबळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संभापूरचे माजी सरपंच प्रकाश चिरंगे हे होते. यावेळी बोलताना पत्रकार प्रकाश कांबळे म्हणाले की, रक्षाबंधन हा सण बहीण भावाचे नाते अधिक दृढ करणारा सण आहे. बहीण भावाचं नातं सणापुरतं मर्यादित न राहता कायमस्वरूपी एकोप्याने राहावे असे मत व्यक्त केले. गायत्री बहनजींनी प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामध्ये वेगवेगळ्या विभागात चालणाऱ्या कार्याची माहिती दिली. त्याचबरोबर प्रत्येक माणसाच्या शांतीसाठी तसेच वाईट सवयी व वाईट गोष्टी सोडण्याचे कार्य विद्यालय करीत आहे. यावेळी पत्रकार रमेश बोभाटे, शीतलभाई यांच्यासह अनेक भाई बहीण उपस्थित होत्या. यावेळी सर्वांनी शिवाली बहनजी यांच्याकडून राख्या बांधण्यात आल्या व ईश्वरीय सौगंध व मिठाई देण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक पद्मा बहनजी यांनी केले.